पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जेंना अटक. रात्री एक वाजता गर्जे पोलिसांसमोर शरण. पत्नी डॉक्टर गौरी यांच्या आत्महत्या प्रकरणात अटक. पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नीची आत्महत्या. आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा नातेवाईकांचा आरोप. आज येणाऱ्या शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचं गूढ उकलणार. डॉक्टर गौरी यांच्या नातेवाईकांचा आक्रोश. अनंत गर्जेंना अटक केल्याचा दाखवा तरच अंत्यसंस्कार. नातेवाईकांचा निर्धार. कडक कारवाईच्या मागणीसाठी नातेवाईक आक्रमक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज प्रचाराचा नारळ फोडणार. नगरपरिषद नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी फडणवीस प्रचाराच्या मैदानात उतरणार. आज दिवसभरात चार सभांचा धडाका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचाही आज राज्यात प्रचाराचा धडाका. शिंदेंच्या आज सात सभा. Nashik जिल्ह्यासह अहिल्यानगर आणि संभाजीनगरात प्रचाराचा धुरळा. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचं युथ कनेक्ट. आज वरळी डोम इथं सात हजार पाचशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांशी मुख्यमंत्री साधणार संवाद. मुंबईतल्या जवळपास शंभर पेक्षा अधिक कॉलेजच्या युवकांशी साधणार संवाद. मंचर नगरपंचायतीमध्ये सर्व नगरसेवकांना निवडून द्या, निधीचा पूर वाहिल्याशिवाय राहणार नाही, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील यांचं वक्तव्य. महाविकास आघाडीनं आज पुन्हा निवडणूक आयोगाकडे वेळ मागितला. महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेते आज पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे जाणार, मात्र आयोगानं अद्याप वेळ दिला नसल्याची माहिती. मनसेचा आज ठाणे पालिकेवर धडक मोर्चा. मतदार याद्यांमध्ये झालेल्या घोळाविरोधात निवडणूक विभागाला विचारणार जाब. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी खारगे चौकशी समितीची शीतल तेजवानीला दुसऱ्यांदा नोटीस. आज चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. तेजवानी चौकशीला हजर राहणार का याकडे लक्ष. नागपुरातील शहर बससेवा आपली बसचा संप. वेतन वाढीच्या मागणीसाठी वाहक आणि चालकांचा संप. बससेवा ठप्प असल्यानं हजारो प्रवाशांना मनस्ताप. Pune शहरातील औंध भागामध्ये बिबट्याचा वावर. शहराच्या मध्यवर्ती भागात बिबट्या दिसल्यानं खळबळ. वनविभागाकडून बिबट्याचा शोध सुरू. पुण्याच्या हंडेवाडीतील आदर्श नगरमध्ये गाड्यांची तोडफोड. तोडफोड करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी काढली धिंड. दहशत मोडीत काढण्यासाठी शिकवला धडा.
शत्रूला धडकी भरणार I N S माहे आज नौदलात सामील होणार. नौदलाच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये डॉकयार्डला कमिशन सिरोमनी. उथळ पाण्यात जाऊन शत्रूवर मारा करणार I N S माहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आज सरन्यायाधीश म्हणून घेणार शपथ. न्यायमूर्ती सूर्यकांत भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश. राष्ट्रपती भवनात पार पडणार शपथविधी. सोनम वांगचूक यांच्या अटक प्रकरणी आज सुनावणी. पत्नी गीतांजली यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी. वांगचूक यांची अटक बेकायदेशीर असल्याचा दावा. दिल्लीमध्ये प्रदूषण विरोधी आंदोलनाला हिंसक वळण. हल्ल्यामध्ये तीन ते चार जवान जखमी. आंदोलकांच्या हातात माडवी हिडमाचे पोस्टर. अर्बन नक्सलच्या पोलिसांचा तपास सुरू.